श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini ninety point eight F M, कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini. श्रोते हो, वनस्पती रोगशास्त्र आणि कृषी अनुजीवशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या कार्यालयाअंतर्गत जीवाणू खते पावडर आणि द्रवरूप स्वरूपात उपलब्ध असून या खतांची गुणवत्ता चांगली आहे. तसेच कृषी खाते आणि शेतकरी बांधवांमध्ये जीवाणू खतांची लोकप्रियता जास्त आहे. त्याचे पॅकिंग साईज, दर, करावयाचा वापर आणि प्रमाण याबाबतची माहिती जाणून घेऊयात. रायझोबियम एक किलोचा दर शंभर रुपये असून चवळी, सोयाबीन, हरभरा गट द्विदलवर्गीय पिकांची बीज प्रक्रिया करण्यासाठी याचा वापर होतो. ॲझोटोबॅक्टर एक किलोचा दर शंभर रुपये असून एकदल पिकांच्या वाढीसाठी जमिनीमध्ये नत्र स्थिरीकरण करण्यासाठी या खताचा वापर केला जातो. पी एस बी स्फुरद उपलब्धतेसाठी एक किलोचा दर शंभर रुपये असून एकदल आणि द्विदल पिकाच्या वाढीसाठी जमिनीमध्ये स्फुरद उपलब्ध केला जातो. के एस बी पालाश उपलब्धतेसाठी एक किलोचा दर शंभर रुपये असून एकदल आणि द्विदल पिकाच्या वाढीसाठी जमिनीमध्ये म्युरेट ऑफ पोटॅश पालाश उपलब्ध यामार्फत केले जाते. कंपोस्ट कल्चर एक किलोचा दर नव्वद रुपये असून शेतातील ऊसाचे पाचरट, झाडाचा पालापाचोळा व शेणखत कुजवण्यासाठी या जीवाणू खताचा वापर केला जातो. ट्रायकोडर्मा एक किलोचा दर दोनशे रुपये असून मर व मुळकूज होऊ नयेत यासाठी तसेच जमिनीतील बुरशी कमी करणे अथवा नष्ट करण्यासाठी याचा वापर केला जातो. द्रवरूप जीवाणू खते रायझोबियम चवळी, सोयाबीन व हरभरा गट एक लिटरचा दर दोनशे पन्नास रुपये असून चवळी, सोयाबीन, हरभरा गट द्विदलवर्गीय पिकांचे बीज प्रक्रिया करण्यासाठी याचा वापर केला जातो. ॲझोटोबॅक्टर एक लिटरचा दर दोनशे पन्नास असून एकदल पिकांच्या वाढीसाठी जमिनीमध्ये नत्र स्थिरीकरण करण्यासाठी या खताचा वापर केला जातो. ॲसिटोबॅक्टर एक लिटरचा दर दोनशे पन्नास रुपये असून हे जीवाणू खत ऊस या पिकाच्या वाढीसाठी अत्यंत उपयुक्त असं जीवाणू खत आहे. त्यामुळं ऊसाचं उत्पन्न आणि गुणवत्तेत मोठ्या प्रमाणात वाढ होते. पी एस बी एक लिटरचा दर दोनशे पन्नास रुपये असून एकदल आणि द्विदल पिकांच्या वाढीसाठी जमिनीमध्ये स्फुरद उपलब्ध केलं जातं. के एस बी एक लिटरचा दर दोनशे पन्नास रुपये असून एकदल आणि द्विदल पिकाच्या वाढीसाठी जमिनीमध्ये म्युरेट ऑफ पोटॅश पालाश यामार्फत उपलब्ध केला जातो. हे सर्व विक्रीसाठी उपलब्ध आहेत. खरेदीसाठी संपर्क करा डॉक्टर अण्णासाहेब नवले, प्रमुख वनस्पती रोगशास्त्र व अनुजीवशास्त्र विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी. त्यासाठी संपर्क क्रमांक झिरो चोवीस सव्वीस दोन त्रेचाळीस दोनशे एकतीस, मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी सहासष्ट एकाहत्तर. याचसोबत ऐकत रहा रेडिओ Phule Krishi Vahini ninety point eight F M, कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini.